ए सेवनमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनीस अहमद. आजचे ठळक बातम्या. कुरेशी समाजच्या वतीने आमदार संतोषजी बांगर यांचे भव्य सत्कार. हिंगोली येथील पिंजनपुरा भागात कुरेशी समाजाच्या वतीने आमदार संत संतोष बांगर यांचे भव्य सत्कार करण्यात आले. हे सत्कार कार्यक्रम कुरेशी मेल्लामध्ये सकाळी ग्यारा वाजता घेण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने कुरेशी समाजाकडून आमदार संतोषजी बांगर यांचे भव्य सत्कार करण्यात आले. सत्कारच्या उत्क उत्तर देताना आमदार संतोष बांगर यांनी सांगितले की जातपात बाजूला ठेवा, जे काम करेल ते आपला माणूस. आपको मालूम है, जो इंसान अच्छा काम करता है अल्लाह उसी को पसंद करता है. संतोष बांगरनी युवा पिढीला आवाहन केले की
ते मला शिवसेनेला त्या काळात बोललेले आहे आणि नगराध्यक्ष होताना सुद्धा कुरेशी बिरादरीची आमची सुनबाई मरहूम हाजी इसाकबाईची सून यांनी सुद्धा मुस्लिम लीग मध्ये असताना नगराध्यक्ष.
एक युवा दारूचे व्यसन करत आहे. दारू एक अच्छी चीज़ नहीं है. दारू से पूर्ण परिवारचे नुकसान होते. मुस्लिम समाजामध्ये दहा ते पंधरा टक् टक्के लोक श्रीमंत आहे. हे हे लोक कुणाकडे पाहत बी नाही, परंतु मुस्लिम समाजामध्ये ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मुस्लिम समाज दिवसभर काम करतो आणि आपली रोटीरोजी क कमावून जीवन जगतो, अशी या आजची परिस्थिती आहे. यावेळी कुरेशी समाजाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. संतोषजी तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, असा पाठिंबा जाहीर करण्यात आले. यावेळी कुरेशी समाज जिल्हाध्यक्ष लियाकत कुरेशी, मोहम्मद युनुस कुरेशी, हाजी पाशा, चांदभाई कुरेशी, चौधरी मुजीब, शेख अनवर, शेख अलीम, मोहम्मद अनीस कुरेशी, शेख शेख पाशा, शेख अय्यूब कुरेशी, हकीम कुरेशी, इलियास कुरेशी, शोएब कुरेशी, सुहेल कुरेशी, हकीम कुरेशी व सर्व कुरेशी समाजच्या यावेळी हजारो की संख्येने उपस्थित होते.
की आमचा जो पोटा पाण्याचा प्रश्न आहे, रोजीरोटीचा प्रश्न आहे, लेकराबाळाच्या भरोशाचा प्रश्न, हा प्रश्न जर सोडवणारा कोणी जर असेल, असे शब्द प्रभू कार्य दक्ष आमदार संतोष बांगर साहेब आहेत आणि तुमच्या पाठीशी हे खंबीरपणे उभे राहिलेले आहेत आणि उभं राहतील. कारण आहे या समाजात.
रखने का मेरे को अभी भी मालूम नहीं है की कार्यक्रम कहीं के वास्ते रखा करके. पण या ठिकाणी जमलेला माझा सर्व मुस्लिम बांधव मित्रों, तुम्हाला सर्वजणांना माहित आहे, आप सबको मालूम है कि संतोष बांगर दो हज़ार उन्नीस में विधानसभा कलमनुरी में खड़ा रहा.
जब मैं खड़ा रहा, जब तुम्हारे माहिती के लिए वहां के जो अपने मुस्लिम समाज के जो अपने मतदार है, उन्होंने बोले कि अरे यार संतोष बांगर को कैसा मतदान देंगे, कैसा हो जाएगा, झगड़े हो जाएंगे, दंगे हो जाएंगे, हम मतदान नहीं करेंगे. बाद में दो हज़ार उन्नीस में तुम्हारे माहिती के लिए जब वहां पे मेरे मुस्लिम भाइयों ने बहुत हो गया दो चार टक्के मेरे को मतदान करे, बहुत नजीक के मेरे को पहचानने वाले. बाद में दो हज़ार चौबीस में जब तुम्हारे माहिती के लिए मैं उनके पास गया, बोले दादा आप तुम्हारे को हमारे तरफ आने की गरज नहीं है, हम पूरे मुस्लिम समाज संतोष बांगर के पीछे है. दो हज़ार उन्नीस में उनको समझने में थोड़ी सी देर आ गई, लेकिन दो हज़ार चौबीस में जब तुम्हारे माहिती के लिए वो मेरे संपर्क में आ गए, काम करने का सिलसिला उन्होंने देखा कि काम कैसा करता है अपना बंदा, तो उन्होंने सबको बोल दिया कि हमारे को कुछ लेना देना नहीं है, बोले कोई पार्टी से लेना देना नहीं, कुछ भी नहीं, हम हमारे संतोष बांगर के पीछे चट्टान की तरह से खड़े हैं, बोले हम टकरेंगे नहीं. दो चार टक्के दो हजार उन्नीस में मतदान हुआ और दो हजार चौबीस में मेरे मुस्लिम भाइयों ने मेरे को पचास से साठ टक्के मतदान केले. ध्यान में रखो. हे काम करत असताना मित्रो आपल्याला फक्त एवढंच सांगायचंय की जात पात धर्म बाजूला ठेवा. ज्यावेळेस आपण काम करतो, ज्यावेळेस आपल्याकडे कोणी माणूस काम घेऊन येतो, थोडस कामाला माणसाला तुम्हाला सांगतो की मॅच्युरिटी यायला टाइम लागत असतो. आम्ही सुद्धा हुड होतो, आम्ही सुद्धा काम करत असताना तुम्हाला सांगतो की ए तू फलाना आहे, बिस्ताना आहे, अमुक आहे, धमुक आहे. पण जसं जसं माणसाला समजायला लागतं तसं तसं माणसामध्ये सुधारणा येत असते. एखाद्या मुलाला जर छोट्या मुलाला जर बघितलं ते भूल असतं. त्याच पद्धतीचा आपण सुद्धा सगळेजण होतो. पण आज ठिकाणी या तुम्हाला सांगतो की बुजुर्ग लोक सगळे बसलेले, या लोकांना जर म्हणले की बाबा असं असेल, नाही रे बाबा, कामाशिवाय दुसरं काय, जे काम करत तेच आपला माणूस असला पाहिजे मित्र, ध्यानात ठेवा. त्या अल्लाला आणि त्या भगवंताला पण एकच माहित आहे की जो चांगला काम करतो तो आपला असतो, ध्यानात ठेवा. त्याला आयुष्यामध्ये ते भगवान आणि अल्लाह काहीच कमी पडू देत नाही. आणि जे वाईट काम करतो, जे वाईट कर्म करतो, आपल्यालाही सगळ्यांना माहित. मग मस्जिदीचा प्रश्न असो का कुठं दर्ग्याचा प्रश्न असो का एखाद्या मंदिराचा प्रश्न असो, जर अंतकरणातून चांगल्या भावनानं कष्टाचं फळ जर तुम्हाला सांगतो आपण जर त्या मस्जिदीला जर लावायचं जर म्हणलं तरच ते अल्लाह स्वीकारतो मित्र, ध्यानात ठेवा. नाही तर तुमच्या हरामाचा पैसा त्या मस्जिदीला लागतो का? अजिबात लागत नाही. तीच परिस्थिती मंदिरातली आहे.
हरामाचा पैसा मंदिराला लागत नाही आणि ते देव सुद्धा लावून घेत नाही, ध्यानात ठेवा. त्याच्यामुळे चांगले कर्म करायचे, चांगलं वागायचं आणि चांगलं राहायचं. आज तुम्हाला सगळ्या जणांना माहित आहे, राजकीय नेत्यामध्ये वरची जर परिस्थिती बघितली, दोन चार मुस्लिम समाजाला, दोन चार हिंदूला लोकांना घाल्या सेवा द्यायच्या, दोन चार हिंदूना मुसलमानाला सेवा द्यायच्या, हे नेते लोकांचं कामच आहे बाबू. जो बड़े बड़े हमारे जैसे नेते हैं ना, तुम्हारे इसमें भी जो नेते हैं क्या करते हो? नहीं नहीं, ये बहुत खतरनाक आदमी है हमारा, बहुत गालियां देता है हिंदुओं को, अच्छा है, इसको मतदान करना पड़ता. हमारे इधर के जो लोग रहते हिंदू, नहीं नहीं मुसलमानों को बहुत गालियां दे रहा है, अच्छा है, मतदान करो इसको. काही काय असते, आपली आपली पोळी शेकायची, खिसे भरायचे, जय हिंद जय महाराष्ट्र करायचं, हे का मरत का नाही तिकडं? आलं का लक्षात तुमच्या? आम्ही झालो आणि कुणी मुस्लिम समाजाचा बी जर नेता जर झाला त्याला काही घेणं देणं नसते, ध्यानात ठेवा. ते त्याच्या पदरामध्ये चार मतदान कसे पाडून घ्यायचे आणि कसं निवडून यायचं आणि कशी बिल्डिंग वर बिल्डिंग बांधायचे हेच पाहते, ध्यानात ठेवा. बाकी काही घेतलं नसते त्याला. ज्यावेळेस भानगडी होतात, केसेस होतात, त्यावेळेस तुम्हाला सांगतो आपलेच आई वडील हे दुःखी होतात, ध्यानात ठेवा. रडतात घरात, तुम्हाला सांगतो जेवणाचं ताट समोर येते पण आपण माणूस जेवू शकत नाही, निवारा खा नहीं सकता आदमी. वो सही दुख तुम्हारे माहिती की आपले माँ बाप को रहता है. त्याच्यामुळं आपल्या सगळ्या जणांना एवढंच सांगायचं, सगळं सोडून द्या, काही घेणं देणं नाही आपल्याला, आपण सगळेजण एक आहोत. ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला सांगतो माझ्या मुस्लिम समाजाला काम पडत त्या त्या ठिकाणी या संतोष बांगरला आवाज द्या. हा संतोष बांगर तुमचा भाऊ तुमच्या पाठीमागे ठामपणे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. कळंबोली मतदारसंघामध्ये तुम्ही काम करत असताना तुम्ही बघितलं असेल, माझ्याकडे अनेक लोक, अनेक समाजाचे कार्यकर्ते येतात. सकाळपासून संध्याकाळपर्यंत काही मंत्री संत्री लोक म्हणतात मला, अरे इतक्या पागल झाला का काय म्हणतात तू, पैसे तुम्ही कहा से ला? मला छोड्या करो, तुम करो मेरे साथ, बरोबर नाही? नाही म्हणजे अरे तू पैसे कसे द्यायला लोकांना? अरे ते माणूस जर आमच्याकडे येत असेल आणि त्याची भावना जर असेल की मेरी बच्ची की तबीयत बराबर नहीं है दादा, मेरी बच्ची की तबीयत बहुत खराब है, इसको कुछ ना कुछ तुम्हारे को मदद करना पड़ती है, इसका ऑपरेशन करना पड़ता, फलाना है, पिस्ताना है, अमुक है, ढमुक है. और जो लोगों ने अपने को चुन के दिया वो लोगों के काम में आना अपना काम है, ध्यान में रखो, अपना फर्ज है. अरे नुसतं तुम्हाला सांगतो, नगरसेवक झालो, निस्तात नगराध्यक्ष झालो, आमदार झालो, नुसतंच पांढरे कपडे घालायचे आणि मिरवायचं शिकले साहेब, हे संतोष बांगरच्या बापानं शिकवलेलं नाही मित्र. ध्यानात ठेवा, काम करतो ध्यानात ठेवा. आणि कामाच्या माध्यमातून गेल्या वेळेस लोकांनी एकोणीस साडे अठरा हजार मतांनी मला निवडून दिलं. जर समाजाचा जर विचार केला मामू, तर वंजारी समाजाचं मतदान किती आहे? पाच हजार. और पूरा मतदान किती आहे? साडेतीन लाख. अरे पाच हजार कुठं आणि साडेतीन लाख कुठं? निवडून येणार आहे का माणूस? नाही निवडून येत. जातीपातीचं जर राजकारण जर केलं तर माणूस निवडून त्या मतदारसंघामध्ये येत नसते मित्र, ध्यानात ठेवा. काम करतो आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत. सकाळी सात वाजता आमची ओपीडी चालू होती, रात्री बारा एक किती वाजते ते काही आम्हाला पता नाही. कोणी दवाखान्याचा प्रश्न, नालीचा, रोडचा, लाईटचा, जे काही प्रश्न असतील त्या ठिकाणी मला वाटते मी आझम कॉलनीमध्ये मागच्या वर्षी गेलो. आमचे गफ्फार मामू म्हणून आपल्या बेलदारपुऱ्यातले तिकडे राहायला गेले. मी शेतामध्ये जायला बोले, मथार बिचारा पुढे आलो. म्हणलं मामू किधर? अरे बेटा मैं इधर रहा बोले रहने के वास्ते, चल घर पे चाय पीने को. मला मामू रंदो. आणि त्याच्या पायाला तुम्हाला सांगतो की ठेस लागलेली होती. मला मामू क्या हुआ पैर को? कुछ नहीं बेटा, सवेरे नमाज को जा रहा था, वो गिट्टी पैर में आ गई और मैं वहां से गिर गया, मेरे पैर को चोट आ गई. कौन से मस्जिद को जाते? बोले बेटा ये क्या आपको बकर मस्जिद. बोले रास्ता बहुत खराब है बेटा, कुछ कर सकता क्या? बोला बाबू तुम्हारे को दे दिया रास्ता, जाओ. पंद्रह बीस दिन में तुम्हारे माहिती के लिए अपने मस्जिद के सामने का रोड तुम्हारे माहिती के लिए हमने कर दिया. अरे कहीं का लगाया जात और कहीं का लगाया पात, ऊपर कोई नहीं, ध्यान में रखो, सब एक, अल्लाह भगवान सब एक है. तुम्हारे कुरान में और इधर के पोथी में सब देखो, कुछ भी नहीं. वहां पे तुम्हारे माहिती के लिए खराब लिखे वाला नहीं है, इसको मारे बोल के लिखे वाला नहीं है, इसका निवाला छीनो बोल के लिखे वाला नहीं है. अच्छा कर्म करो, अच्छा रहो, यही कुरान में है और वही पोथी में है, ध्यान में रखो. इसके वास्ते सब जने को आपको विनंती कि जो अच्छा आदमी है उसके पीछे अपने को रहने का काम है, वही ध्यान में रखो. मैंने बोला तुम्हारे को कि छोटा बच्चा रहने के बाद में थोड़ा सा टाइम लगता है, मैच्योरिटी आने में टाइम लगता है. तो सब मेरे भाइयों को एक ही काम है कि जो जो अपने काम है, जो जो कुछ भी काम रहे अपना, एकदम अंतकरण से, यहां से दिल से तुम्हारे माहिती के संतोष बांगर को आवाज दो. यहां से आंखें बंद करो, अगर अल्लाह ने बोल दिया कि संतोष बांगर अच्छा है तो तुम्हारे माहिती के लिए हमारे पीछे रहो, तो हमारे पीछे रहने की गरज नहीं है. मेरे को मालूम है भगवान हो या अल्लाह हो, तुम्हारे माहिती के लिए संतोष बांगर का जो काम कर रहा है ना उसके ऊपर सौ टक्के खुश है, एक सौ एक टक्का खुश है.
अल्लाह को लगता क्या है, भगवान को लगता क्या है? अच्छे कर्म करो. जो गोर गरीब लोग है उनको निवाला दो, उनका निवाला छीनो मत. जिसकी तुम्हारे माहिती के लिए अभी तो तुमने देखे मुस्लिम समाज में तुम्हारे माहिती के लिए मैं अभी भी बोलता तुम्हारे माहिती बहुत होगा दस बीस बीस टक्के लोग बहुत हो गए, बीस टक्के लोग एकदम शान से खाते होंगे, आराम से, कोई लेना देना. लेकिन आज भी तुम्हारे माहिती के लिए ऐसी परिस्थिति, अस्सी टक्के लोग, पचासी टक्के, नव्वद टक्के लोग तुम्हारे माहिती के लिए रोज का दिन भर का काम करेगा तो रात में तुम्हारे माहिती के लिए उसका चूल्हा जलता नहीं, तो चूल्हा जलता नहीं. ये काम, ये कुछ तो भी तुम्हारे माहिती के लिए काम करना पड़ेगा. छोटे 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 बच्चे तुम्हारे माहिती के लिए अपने काम करते, सुधारो कैसा करने का. जो कोई तुम्हारे माहिती के लिए यहाँ पे कोई दारू पीता होगा, सिगरेट पीता होगा, पुड़ी खाता होगा, उसको भी हाथ जोड़ के मेरी विनती है, बंद करो. अपना घर का बच्चा तुम्हारे माहिती के लिए, अपने घर के बच्चे को लगता कि मेरा बाप तुम्हारे माहिती के लिए काम को गया है, कुछ तो भी शाम में आने के बाद में मेरे को कुछ तो भी खाने के लिए लाएगा. लेकिन वो अगर पट्टा तुम्हारे माहिती के लिए पांच सौ रुपए का काम कर रहा होगा और पांच सौ की दारू पी रहा होगा तो उससे हरामी कोई नहीं ध्यान मेरे को आया क्या समझ? आज सबको विनंती है मेरी कि जो कोई तुम्हारे माहिती के लिए, और सबसे खराब है शराब पीना तुम्हारे माहिती के लिए, पूरे संसार खराब हो रहे, घर में बाप परेशान, बीबी परेशान, माँ परेशान, बच्चे परेशान, इससे ज्यादा तुम्हारे माहिती के लिए पाप कोई नहीं है ध्यान में रखो. सबसे बड़ा पाप है वो, सबसे बड़ा. इसके वास्ते तुम्हारे माहिती के लिए हाथ को हाथ, एक तो मालूम है ना तुम्हारे को, कुरान में हो या पोथी में है, ऐसा लिखा है क्या दारू पियो पर? सबसे गंदी चीज है, सबसे गंदी चीज. इसके वास्ते आपको सबको विनंती है कि जो कोई तुम्हारे माहिती के लिए ये कयूमा, जो कोई तुम्हारे माहिती के लिए ये शराब, कोई पुड़ी, कोई कोई खाता होगा, उसको हाथ जोड़ के विनती है कि ये सब बंद करो और अपने बच्चों को पढ़ाओ, सिखाओ, अच्छा तुम्हारे माहिती के लिए इस पे लेके जाओ तो तुम्हारे माहिती के लिए अपना काम अच्छा रहेगा. बार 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 वही बोलने की आपको गरज नहीं. ये इलाका बोले तो तुम्हारे माहिती के लिए संतोष बांगर का घर है, कोई विषय है क्या? बेलदारपुरा, पेंशनपुरा, मस्तान नगर, ये सब तुम्हारे माहिती के लिए कोई विषय ही नहीं. बेलदारपुरे में तुम्हारे माहिती के लिए दो हजार मेरे ख्याल से बारह में मेरे को सजा लग गई, सजा लग गई बोल के तुम्हारे माहिती के लिए हमारी क्या है अपनी लुकसान है ना, नुकसान वाली आमची, तिनं तुम्हाला सांगतो त्यावेळेस रोजे पकडले, तिने एकटीनच नाही, तिथलच्या माझ्या बेलदार समाजाच्या, तिथलच्या माझ्या सर्व मुस्लिम बहिणींनी त्यावेळेस रोजे पकडले की आमचा संतोष बांगर, आमचा भाऊ या जन्मठेप मधून निर्दोष सुटावा.
आणि त्याच तुम्हाला सांगतो रोजाच्या त्या भगवंताच्या त्या अल्लाच्या आशीर्वादानं, त्यांच्या दुवानं हा संतोष बांगर निर्दोष सुटला मित्र, ध्यानात ठेवा. ही परिस्थिती होती. अलग लक्षात काम करत असताना तुम्हाला सांगतो काही नाही. माझ्याकडे अनेक लोक येतात मुस्लिम समाजात, दादा अशी अशी परिस्थिती, मी बघत नाही की मुस्लिम समाजाचा आहे. खटकन तुम्हाला सांगतो जे काही त्याला मदत लागली त्याला देतो. मुंबईला पाठवा, नागपूरला पाठवा, औरंगाबादला पाठवा, ज्या ठिकाणी तुम्हाला सांगतो त्याचा विलाज होत असेल त्या ठिकाणी त्याचा विलाज करून देण्याचं काम करतो. कळमनुरीमध्ये माझी एक इच्छा आहे, लवकरात लवकर त्या अल्लानं आणि त्या भगवंतानं पूर्ण करावं की माझ्या गोरगरीब जनतेसाठी, जी गोरगरीब जनता तुम्हाला सांगतो की विलाजापासून वंचित आहे, एखादा जर बिमारी जर तुम्हाला सांगतो एखाद्या जर अटॅक आला तर त्याला पहिले इंजेक्शन दवाखान्यात जायचं म्हणजे तर डॉक्टर सांगते की चाळीस हजाराचं इंजेक्शन लागते, कुठून देणार ते? दिवसभर तुम्हाला सांगतो मर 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 पाचशे रुपयासाठी काम करायचं आणि त्याच्या बापाला जर अटॅक आला दवाखान्यामध्ये जर गेलं थर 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 लढते मित्र होते लेकरू. ध्यानात ठेवा, मुस्लिम समाजाचा असो काही इतर कोणत्याही समाजाचा असो, कशाचा लावलाय समाज, कशाचा लावलाय धंदा? त्यावेळेस तुम्हाला सांगतो त्याला फक्त एवढंच वाटते की माझा बाप वाचावा. डॉक्टर सांगते चाळीस हजाराचे इंजेक्शन लागते, कुठून द्यायचं त्यांना? त्यासाठी तुम्हाला सांगतो आपल्या कळमनुरी मतदारसंघासाठी आणि आता या हिंगोली जिल्ह्यासाठी दवाखाना उघडण्याचा संकल्प केलाय. जागा पाहिली आम्ही, दोनशे बेडचं हॉस्पिटल आहे, दोनशे बेडचं आयसीयू पूर्ण टोटल. त्या ठिकाणी पायाच्या नखापासून तर डोक्याच्या केसापर्यंत कोणतीही बिमारी असू द्या, हे असं काही नाही. आपण तुम्ही म्हणसाल की महात्मा ज्योतिबा फुले मध्ये आम्हाला काही स्कीम नाही का, फलाना नाही का, बिस्तारा नाही. महात्मा ज्योतिबा फुले मध्ये जरुरी स्कीम आहे, पण जे हा संतोष बांगर तुमचा भाऊ जे दवाखाना उघडायला आहे त्याच्यामध्ये तुम्हाला आधार कार्ड लागणार नाही, तुम्हाला पॅन कार्ड लागणार नाही, तुम्हाला राशन कार्ड लागणार नाही. त्या ठिकाणाहून फक्त पेशंट कुणावरही ती वेळ येऊ नये, त्या अल्लानं त्या भगवंतानं ती वेळ कुणावरही ती दुःखाची वेळ येऊ नये. आणि जर आलीच तर तुम्हाला सांगतो घाबरून जाण्याची आवश्यकता नाही. हे संतोष बांगर तुमचा भाऊ, त्याला फक्त त्या दवाखान्यापर्यंत त्या अल्लानं वाचवावं, त्याचा बाकीचा इलाज हा संतोष बांगर पूर्ण फुकट करणार आहे मित्रांनो, पूर्ण फुकट, एकही रुपया त्याला लागणार नाही त्या पेशंटला. ध्यानात ठेवा, सुई सगळं काय जे काही खर्च लागेल, मग त्याच्यामध्ये बायपासचं ऑपरेशन असेल, ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन असेल, तुमचं अँजिओप्लास्टी असेल, छोटे मोठे रोग असतील, आपल्या आया बहिणीला तुम्हाला सांगतो की पोटाचा विकार, तुमच्या गर्भाशयाचा आजार फार मोठ्या प्रमाणात वाढलाय, कॅन्सरचा आजार वाढलाय, जे कोणते विलाज आहेत ध्यानात ठेवा, ते संपूर्ण विलाज त्या ठिकाणी त्या दवाखान्यामध्ये फुकट होणार आहेत मित्र, ध्यानात ठेवा, फुकट, एकही रुपया लागणार नाही त्याला आणि एकही कागदपत्र लागणार नाही, फक्त त्या ठिकाणी दवाखान्यापर्यंत पोहोचला पाहिजे.
हेच काम सांगितलंय अल्लाह ने, यही काम आपको बोला है कि अच्छा कर्म करो तो अच्छा हो जाएगा, बुरे कर्म करेंगे सौ टक्के बुरा हो जाएगा. ध्यान में रखो, वो अल्लाह वो भगवान सोपा नहीं है. आया का समझ में? जिसको समझ में आया उसको पूरी जन्नत समझ में आएगी, और जिसको समझ में नहीं आया उसको तुम्हारी माहिती के लिए जन्म लेके उसका कोई फायदा नहीं है. उसके वास्ते आपको सबको विनंती कि जो कुछ आपके काम है वो सही दिल से, अंतःकरण से, दिल से तुम्हारे माहिती के लिए संतोष बांगर को आवाज दो. ये संतोष बांगर तुम्हारे पीछे रहने के वास्ते तैयार है. इतना ही बोलता हूं, बाकी नजर
संतोष बांगर आगे बढ़ो, संतोष बांगर आगे बढ़ो. हमारा नेता कैसा हो, हमारा नेता कैसा हो.
इधर देखो, अभी ये कयूम, इसकी बच्ची तुम्हारे माहिती के लिए डॉक्टर पढ़ रही है, मालूम है तुम्हारे? हमारी जो जेबा है वो डॉक्टर की पढ़ रही वहां पे एम बी बी एस. सामने लगा तो सामने उसको पैसे की तुम्हारे माहिती के लिए बोला नहीं लगाने का, बोला कुछ आगाऊ नाटका नहीं करने का, जो कुछ लगेगा ये संतोष बांगर देखेगा, टेंशन लेने की जरूरत नहीं. अरे क्या लगाया, कुछ कोई नहीं, साथ में कुछ लेने वाला नहीं है आदमी तुम्हारे माहिती के लिए. आया क्या समझ में? मर गया खलास बात. दो चार दिन तुम्हारे माहिती के लिए घर के लोग रोते, बाबा ऐसा है, फलाना है, बिस्तारा है, अच्छा था, फलाना था, कुछ ले जाता क्या साथ में आदमी? उसके वास्ते अच्छा कर्म करो और अच्छा रहो. जय हिंद, जय भारत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.